संकट. मित्रांनो, आताच आपण बघितलं की सत्यावर हे खूप मोठं संकट आलेलं होतं, ते मंजूनं दूर केलं. आता सगळा परिवार हा एकत्र जेवणासाठी बसलेला असतो. सगळा परिवार हा खुश असतो, कारण सत्याची ही निर्दोष सुटका झालेली असते आणि याचं पूर्ण श्रेय हे मंजूला जातं. आणि या सत्याची सुटका झाल्यामुळे सर्व परिवार हा खुश असतो आणि सगळे एकत्र जेवायला बसतात. आणि तेथे सत्याचे बाबा म्हणत असतात की आज सगळा परिवार एकत्र जेवायला बसलाय, आता यानंतर परिवारावर कोणतंही संकट येऊ नये. तेवढ्यात त्यांच्या परिवाराचा हा फ्रेम खाली पडते आणि ते तुटते. आता मित्रांनो, ही एक आपल्याला एक खूण मिळते की त्यांच्या परिवारावर खूप मोठं असं संकट येणार आहे. आता हे कोणतं वादळ ह्यांच्या परिवार येणार आहे आणि मंजू आणि सत्या ह्या वादळाला कसे सामोरे जातील हे बघण्यायोग्य असेल. आणि ते त्यांच्या परिवारावर कोणतं वादळ येणार आहे हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण येथे तुम्हाला सगळ्यात आधी खबर मिळते. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि आता आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा की परिवारावर कोणतं संकट येईल आणि मंजू आणि सत्या या संकटात कसे सामोरं जातील व या परिवाराशी तुमचं म्हणणं काय आहे तेही कमेंटमध्ये सांगा.